हाय गाईज, आता आम्ही चाललो मामाच्या शेतावर. हे बघा आमचा अंकुरदा आणि सगळी दाखवते आता. हे बघा, हे दादा बी सगळी चाललेत. आता आम्ही पण जाणार. म्हणजे आता बिया बुजायला आल्यात. कोकण ऐंशी आणलेली ती बिया बुजायला आणल्यात आणि चालल्यात. तर तुम्ही पण या आमच्यासोबत कंटिन्यू ब्लॉगमध्ये. खूप भारी नजारा आहे, दाखवते थांबा.
पटलू चालले.
हे बघा सगळा नजारा आहे. ही माझी बहीण मिताली, जोगेंद्र चालले, हर्षदादा, सिद्धादा, मिताली दी, ही मी आणि अंकुरदा पाठीमागे बघू शकता. आणि आता आम्ही चाललो, खूप मजा येणार आहे शेतावर. बिया भुजायला घेतल्यात आम्ही. किती ना एकशे वीस हात बिया,
जाम आहे एकशे वीस बिया नाही, हजार बिया.
हजार बिया.
सॉरी गाईज, हजार बिया आहेत.
<laughs> सॉरी गाईस, मला माहित नव्हता, कारण की मी नाही आणली नव्हती ना हजार बिया. झाम भुजायला म्हणजे मी फर्स्ट टाइम भुज भुजायला चालले. कधी मी खाल्या ना बिया भुजलेल्या. आपली जो पोटरी आहे ती माहीत नाही मला. नाही अंकुरदा हाय कर, अंकुरदा हाय कर.
हाय
ही बघा खूप भारी म्हणजे कापणी झालेली आहे गाईज, वाटते कापणी झालेली आहे, शेतांची कापणी झालेली आहे, बघू शकता.
हाय गाईज, हा मोटू आहे.
बघा कापणी झालेली आहे.
हे गाईज, हा हा बिना शेतावरचा माणूस आहे.
म्हणजे मी गाईज आमच्याकडे शेता लावतात पण आम्ही जात नाही जास्त, मामांच्या शेतावर येतो आम्ही दरवेळी. गाईज खूप भारी नजारा आहे, मला खूप आवडलेला आहे. मी बॉयची टोपी घातली नाही मला फायनली बॉयची टोपी घातलेली गाईज, आणि मला टोपी दिली नाही म्हणून मी बॉयची टोपी घातली, पण क्यूटच दिसते मी बॉयची टोपी कॅपमध्ये.
हॅलो गाईज, आम्ही आता शेतावर आलोय काजू बुजाला. याच्यानं डायरेक्ट बॅक होत.
असं म्हणजे बा असा धरतात तो बा असा.
सगळी चाललंय शेतावर आमच्या.
चालू आहे काजू भुजाची. ए काजू दाखव, मी काजू दाखवते गाईज तुम्हाला. आंबे दाखवते थांबा तुम्हाला एक मिनिट. हे बघा आंबे आणि ना काय रान्ना बोलतात ना, ती रान्ना आहेत. आणि ही मी चालले रन्ना, हा मी काही खाल्ली नाही नाही.
रान्ना नाही रन्ना. मला नको दाखवू.
यो जोगेन दादा आता दाखवते सगळ्यांना हळूहळू, सगळ्यांची ओळख करून देते मी. अंकुरदा पडू नका, हाय कर.
हाय.
यो कोकणांचा अंकुरदा मावशीचा मुलगा, दापोली गावाचा. तुम्हाला जायचं असलं सांगा, मी त्याच्या घरी नाही. यो सिद्धा दादा, सिद्धेश दादा, ही बघा आता आम्ही भुसताव. आता काय आहे काय ग, साफसफाई करते काजू भुजायला. हे हर्षद दादा हाय कर.
हाय.
भुसाला सुरुवात करत घेतले.
आयफोन वरची डायरेक्ट अँड्रॉइड पाहिजे. बिचारीने पक्का मार खाला भेटला
या पेडवट लावले बघा. हर्षद दादा, हर्षद दादा हाय कर.
काय गेन टेन्शन नको.
हर्षद दादा या करतात.
कवा अस्मान गेल्यावर
यो जोगे दादा, यो अंकुर दादा, अंकुर दादा पावडर लावली बघू
दिवस अजून गेला नाही.
आई म्हणा
शकता जाम.
पावडर लावले जाम.
उभी नाही द्या.
ब्लॉगर
ना सिद्धेश दादानी ना सांगूनच पाहिजे ना सिद्धेश दादा.
ए साडे
पावडर थापले ना यांनी ना, यांनी तर पावडर लावूनच नाही आला.
पावडर का लावी ना, पावडर ढेपली संगती.
हे बघा
लावतो
हा वेदंती
जोगिनो इथं बघ करो गोरा दिसते.
नाही हे बघा हर्ष
आता बिजा येणार तो यो येणार.
जाम तापू दे तू.
तापल्या का लगे. आता काजू टाकू आम्ही म्हणजे.
आता संत जाणार.
हे बघा
एके बाजूची पेटून दे.
हा ऐकवीचा ऐकवीचा आता ऐकवीचा
हा सुद्धा पेट येते. काही जाताना आम्ही शेतावर आलेलो, खूप मजा करतो. म्हणजे बिया भुजायची प्रोसेस चालू आहे. अर्ध्या भुजल्या, आता अर्ध्या भुजतो. बघू शकता थांबा तुम्ही दाखवते. या अर्ध्या भुजत लावल्या आणि बिया. हो हे बघा,
तुला देवाने
हे बघा बिया भुजत लावल्या. हा अर्ध्या आत्ताशी टाकल्या जस्ट. आणि या आरसा
जस्ट जस्ट
करते नसती स्नॅप ठेवासाठी ना.
तो देणार आता साठ हजाराचा.
आता मी नी काजू व पाय दिलेला आहे. गाई जाम व्ह्यू भारी, मला खूप आवडलेला आहे सनचा.
अरे आयफोन
झूम कर ना.
वा
हा मग ये बॉम्ब बॉम्ब
हे बघा कसा गाईज मस्त ना.
अंकुर दादासाठी बघ ना, पन्नास फूट लांबच आहे.
हे बघा केवढ्या लांब आहे. कोकणाचा मासून असं काहीच फायदा नाही याचा.
काहीच फायदा नाही. मग ये पुर, ये ना पुर आया रे ना रे बघ कसं चिपळते.
हे बघा हे गाईज जाम भारी बिया भुजत लावल्या. आमची मंडळी कितीला मंडळीला केली असं सांगतो.
ए येशील ना तू बाबू दर्शनला?
आमचा दर अण्णा पाडते बघू शकता.
हे बा आया बघ, जोगे ना ये आया बघ.
बिया टाकल्यात.
बघ कशी लागते.
हे बघा मला बिया खायला लावते कच्च्या दरिद्रा.
हा
हे बघा बिया भुजत लावल्या.
फुटतात का
बाबा फुटल्या नाही बघा आता गाई जाम बिया फुटतात म्हणजे उडतात. मी पहिल्यांदा आलो भुजाला. हे बघा एवढे लांब लांब. मी व्हिडिओ चालू ठेवते कंटिन्यू ब्लॉग बघा तुम्ही.
अंकुर? तुमची भाषा बोल आता जरा तिकडे.
तेच नाही शी नाही अशी नाही नाही काय काय रे बोलता त्याला. आम्ही इथं चाललो नाही काय ते आदिवासी भाषेवर.
आदिवासी भाषा घे जाऊन दे.
हा आम्ही इथं चाललो, इथं इथं.
आम्ही इथं इथं आलेलो आहे, आम्ही बघू शकत आहेत, आम्ही बिया आहेत, तुम्ही बघू शकत
हा आम्ही पायगावशी पायाशी आले. हे बघा आदिवासी झाले.
मध्ये बघू शकत आहेत, आम्ही बिया तुम्हाला
यो तर प्युअर आदिवासी झालेला आहे नाही, यो तर एक नंबर आदिवासीच आहे.
बघ ना बाप, मी काहीच काहीच लावला नाही सध्या.
बोलू शकत आहे का तुम्ही कसं दिसतंय?
बघा झोपा
दिसत पण नाही गाईज. यो एवढा काला झाले.
अरे
आता बिया बघा.
ए बाजू बाजू बाबू बाजू आता.
बिया बुजत लावल्या ना माझ्या.
ए जवळ जाऊ नको, बॉम्ब फुटल.
हे बघा बिया, बिया एक
मी बाई यांची जाम मस्ती केली ते.
बाई किती भाषा.
शिजला आले. ही बघा हर्षद हाय कर,
ही भाषा ना ना यांची भाषा मी जाम.
हाय कर,
हाय
हाय कर, हाय कर, दलवी हाय कर.
हाय.
आता बघू शकता बिया फुटल आता एक.
बाबू बॉम्ब तुझ्या साईडलाच फुटला का?
बाबू तर शाबू होऊन ना आपल्याला की
बाबू तशा बाबू आता बघा आता काजूच्या बिया फुडत लावल्या.
आताच्या पोरात ही बघ असेल ना.
हे चौघ जण बी खावाची कामं करते. बघू ती काजूची बिया कर. बघा काजू,
कच्चे आहे ना बा, कच्च लागतं काजू.
काजू दिसत पण नाही. काजू दाखवा टाक.
थांब बसू नको थांब, चांगली मोरल.
हे बघा काजू झाले. आणि आता आम्ही चाललो सगळी घरी. आणि खूप मजा केली शेतावर. अर्ध कॉन्ट ब्लॉग कंटिन्यू करायला वेळ भेटला नाही, आम्ही मजा करत होतो सगळी. तर नंतर आता कंटिन्यू कर. हर्षदा मी झाले.
हाय.
ही एक कोण होती असेल.
मी बघा बिया बुजून येत लागल्यात. पाच जण मी सहा जण आलेलो जत्रेत. पण तुम्हाला मी ब्लॉग करेन ना कंटिन्यू. हे बघा.